जय मल्हार न्यूज चॅनलच्या नावाच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा क्रीडा संकुलास राज्याचे क्रीडा व युवा कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी भेट देऊन जिल्हा क्रीडा संकुलनाची पाहणी केली आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे क्रीडा व युवा कल्याण मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुलन भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुलनाच्या मैदानासह क्रीडा संकुलनात असलेल्या विविध क्रीडा विभागांच्या दालनास भेट दिली. त्याचप्रमाणे क्रीडा विद्यार्थ्यांसाठीच्या असलेल्या विविध सोयी सुविधा संदर्भात माहिती जाणून घेतली. तसेच यावेळी नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुलन परिसरात असलेल्या विविध क्रीडांची माहिती जाणून घेतली. क्रीडा संकुलन अंतर्गत असलेल्या तरण तलावाची अत्यंत दुरावस्था झाली असून, त्याची दुरुस्ती व नूतनीकरण करण्याबाबतच्या सूचना यावेळी क्रीडामंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी संबंधित यंत्रणेला दिल्यात. तसेच मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर क्रीडा प्रशिक्षकांसह क्रीडा विद्यार्थ्यांनी नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुलन असलेल्या सोयी सुविधांच्या बाबतीत तक्रारींचा पाऊस पाडला. क्रीडा संकुलनात सिंथेटिक ट्रॅक तसेच मैदानाची दुरावस्था, त्याचप्रमाणे क्रीडा संकुलनास पिण्याच्या पाण्याची सुविधा, सार्वजनिक स्वच्छतागृहांची दुरावस्था, तसेच विद्यार्थ्यांसाठीच्या चेंजिंग रूम, अन्य सुविधा बरोबर मिळणाऱ्या सोयींचा अभाव असल्याबाबतच्या तक्रारी मंत्री कोकाटेंसमोर मांडल्या. यावेळी मंत्री कोकाटे यांनी संबंधित विभागाची चांगलीच झाडाझडती घेत या सर्व सुविधा पुरवण्याबाबतच्या सूचना दिल्या. यावेळी क्रीडा शिक्षक तथा क्रीडा विद्यार्थ्यांकडून विविध समस्या व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचे निवेदन मंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यासह उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, तालुका क्रीडा अधिकारी मनोज पाटील, तसेच क्रीडा प्रशिक्षक व विद्यार्थी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा आपण करू शकत नाही, मग करतो काय आपण सरकार?
सर, आता आपण पाणी
ते ट्रॅक करताय का तुम्ही? हा ते साधा ट्रॅक आहे.
साधं.
हे ट्रॅकवर नाही खर्च करू. सिंथेटिक ट्रॅकचा प्रस्ताव पाठवा, मी त्याला पैसे त्याच्यातून देतो तुम्हाला. तुम्ही बाकीचे पैसे डायव्हर्ट करा सगळीकडे. पाण्याची, पिण्याच्या पाण्याची योजना, बाकीच्या गोष्टी, त्याला ट्रॅकला वेगळे पैसे देतो तुम्हाला. ट्रॅक आणि